नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. एकेकाळी रम रमा मनी असा वापर करून भ्रष्ट अधिकारी यांना खुश करीत, दलाली करीत गुन्हेगार आपले अवैध धंदे चालवित होते. आता नाईंटी हानी आणि मनीचा वापर करीत उमरखेड येथील गुटखा सिंडिकेटवाले आपला गुटख्याचा गोरखधंदा उमरखेड येथे चालवित आहेत. उमरखेडच्या गुटखा सिंडिकेटकडून महागाव रोडवरील हॉटेलमध्ये जेवणासह महिन्याचा हप्ता घेणारा तो भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी कोण? उमरखेडच्या गुटखा सिंडिकेटची बातमी वृत्त प्रकाशित झाल्यावर गुटखा सिंडिकेट चालविणारे यांच्यावर कारवाई तर झाली नाही, उलट 100 रुपयात मिळणारा गुटखाचा पॅकेट 230 रुपयाने वाढवून विकला जात आहे व partibandhit gutkha विक्रीत वाढ. प्रशासनातील महागाव रोडवरील हॉटेलमध्ये गुटखा सिंडिकेटवाल्यांसोबत स्वादिष्ट भोजन करून महिन्याला ठराविक रक्कम नेणाऱ्या त्या अधिकाऱ्याच्या ठराविक रकमेत वाढ, तो अधिकारी कोण? लवकरच याचा पर्दाफाश होणार. उमरखेड शहरात गुटखाच्या 4 डीलर व 16 सेलर यांच्या माध्यमातून partibandhit gutkha विक्रीचा गोरखधंदा सुरू असून उमरखेड शहरातील संत चोखामेळा वार्ड, ताजपुरा वार्ड, राम रहीम नगर वार्ड, तकिया वार्ड, नांदेड रोडवरील MK garden परिसरातील प्लॉटमध्ये तसेच बायपासवरील एका प्लॉटमध्ये व मार्लेगाव येथील एका शेतामध्ये असे गुटखा साठवणुकीचे मोठमोठे गोडाऊन आहेत, पण प्रशासन त्यावर कारवाई करीत नाही. प्रशासनातील काही अधिकारी व कर्मचारी महिन्याला गुटखा सिंडिकेटवाले यांच्याकडून मोठी रक्कम घेत असून प्रशासनाला हाताशी धरून गुटखा विक्रीचा गोरखधंदा उमरखेड शहरात चालविला जात असल्याने प्रशासनाला महिन्याला ठराविक रक्कम पुरविल्या जात असल्याने प्रशासन गुटख्याच्या गोरखधंद्याकडे लक्ष देत नाही. वृत्त प्रकाशित केल्याने गुटखा गोडाऊनवर कारवाई करून गुटखा विक्री करणारे यांच्या विरोधात कारवाई होणे आवश्यक असताना तसे न होता गुटखा विक्री करणारे यांनी प्रशासन आमच्या खिशात असल्याचा गाजावाजा करीत 200 रुपयात मिळणारा गुटखा पुडा 230 रुपयात विक्री करीत साहेबांना पैसे वाढून देण्याची भाषा आता सुरू झाल्याची खास सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे. गुटखा विक्री करणारे partibandhit gutkha Umarkhed शहरात मोठ्या प्रमाणावर साठवणूक करून ठेवतात व खुल्लमखुल्ला विक्री करतात, पण त्यांच्यावर कारवाई करणार कोण? प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी महिन्याला ठराविक रक्कम घेतात. महागाव रोडवरील एका हॉटेलमध्ये 90 चिकन मटन पार्टी महिन्याला ठराविक रक्कम घेण्यासाठी एक अधिकारी, एक कर्मचारी येतो व गुटखा सिंडिकेटवाले त्याची दलाली करत रक्कम तिथे हॉटेलमध्ये नेऊन देतात. लवकरच सदर अधिकारी व कर्मचारी याचे काळे कारनामे, घेतलेले हप्ते, पिलेली दारू, जमा केलेली मालमत्ता पुराव्यानिशी जगजाहीर होणार. एकूण सर्व यंत्रणा भ्रष्ट असल्याने या अवैध गुटखा विक्री करणाऱ्या, अवैध गोरखधंदा चालविणाऱ्यावर कारवाई होणे शक्य नाही. जिल्हा वरिष्ठ अधिकारी यांनी दखल देण्याची गरज असून अन्न औषधी प्रशासनाचा अधिकारी जाणीवपूर्वक उमरखेड तालुक्यावर दुर्लक्ष करीत असून यवतमाळ जिल्हा अधिकारी यांनी सदर बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन उमरखेड येथे सुरू असलेला अवैध गुटखा विक्रीचा गोरखधंदा बंद करण्यामध्ये सहकार्य करावे, अशी मागणी आता नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. RNN news Marathi, Umarkhed.